Shivsena Thackeray गटाची ताकद वाढणार. प्रभाग 10 मध्ये म्हस्केंची दमदार एंट्री. शिवसेना उद्धव ठाकरे गटातून म्हस्के मैदानात. अहिल्यानगरच्या राजकारणात नवी चर्चा. संपदा सुशांत म्हस्के निवडणूक रिंगणात. आगामी महानगरपालिका निवडणुकीला वेग आलाय. प्रभाग क्रमांक 10 मधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून संपदा सुशांत म्हस्के यांनी निवडणुकीच्या रिंगणात उतरल्याची अधिकृत घोषणा केली आहे. त्यांच्या नावाचे पोस्टर सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर स्थानिक राजकारणात चांगली चर्चा रंगू लागली आहे. जनतेच्या मनातील सर्वसामान्य नगरसेविका असा घोषवाक्य असलेले पोस्टर सोशल मीडियावर झळकत असून म्हस्के यांनी याच पोस्टरद्वारे आपल्या पक्षाची आणि प्रभागाची अधिकृत भूमिका जाहीर केली आहे. स्थानिक पातळीवरील विविध सामाजिक कामांमुळे त्या सर्वसामान्य मतदारांमध्ये ओळख निर्माण करू शकल्यात. शिवसेना उद्धव ठाकरे गटातून लढणार असल्याचं त्यांनी स्पष्ट करत आपल्या प्रचाराला सुरुवात सोशल मीडियातून केली आहे. आगामी दिवसात त्या मतदारांच्या घरगुती भेटी, संवाद उपक्रम आणि समस्या जाणून घेण्यासाठी जनसंपर्क मोहीम राबविणार आहे, अशी माहिती समोर येते. तर शहरातील प्रभाग क्रमांक 10 मध्ये यंदा निवडणूक चुरशीची होणार असल्याने संपदा म्हस्के यांच्या उमेदवारीनं या स्पर्धेला नवी दिशा मिळणार आहे, अशी राजकीय वर्तुळात प्रतिक्रिया आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.